नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Bigg Boss Marathi season पाचची स्पर्धक आर्याची खरी कहाणी. आर्याचं खरं नाव आहे आर्या जाधव. आर्याचं टोपण नाव आहे क्विके. कार्यक्षेत्र गाणी लिहिणं आणि रॅपर. तिचा जन्म वीस डिसेंबर दोन हजार एकला झाला. आर्याचं दोन हजार चोवीसनुसार वय आहे तेवीस वर्ष. आर्याचा जन्म अमरावती, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म हिंदू धर्म. तिला प्रवासाची आवड आहे. इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत तीन लाख नव्वद हजार. आर्या ही अविवाहित आहे. आर्याचे आई बाबा. आर्याचा भाऊ शिवराज जाधव. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस स्पर्धक आर्या जाधव आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.